कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती यांचा सुरेख संगम असणाऱ्या उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिराला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद. न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज इंदोली यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी आयोजित उन्हाळी व्यक्तिमत्व शिबिरात विद्यार्थी रंगले. विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी इंदोली येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने विनामूल्य उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. या शिबिरात योगासने, चित्रकला मार्गदर्शन, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन, हस्तकला व कागदीकाम यासह मनोरंजनात्मक खेळ, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, मूर्तिकाम, मातीकाम प्रात्यक्षिक, क्रेप कागदापासून विविध कलात्मक वस्तू बनवणे, रांगोळी डिझायनिंग, मर्दानी खेळ, दांडपट्टा, लाठीकाठी आदी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कला शिक्षक विजयकुमार शिंगण, सयाजी पवार, सुनील परीट, योगेश कुंभार, डॉक्टर मेघा शिंदे, सागर मुळे, चंद्रशेखर सरकाळे आदींचे मार्गदर्शन लाभले. कलात्मक असणाऱ्या या शिबिरात विद्यार्थ्यांनी उदंड प्रतिसाद देत विविध वस्तू बनवल्या. यामधील सहभागी विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच सुंदर कलाकृती बनवणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुकही करण्यात आले. नृसिंह शिक्षण प्रसारक मंडळ इंदोलीचे अध्यक्ष निवासराव निकम तसेच सर्व संचालक यांनी या व्यक्तिमत्व विकास शिबिराला प्रोत्साहन दिले. शिबिर यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक विठ्ठल घाडगे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.